खूप साऱ्या stir fry भाज्या तुम्ही खाल्ल्या असतील आणि भरपूरच्या वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा. आज सुद्धा आपण एक अशी stir fry भाजी बनवणार आहोत, पण त्याच्यामध्ये एक असा पदार्थ घालणार आहोत ज्याची तुम्ही अजूनपर्यंत stir fry भाजी तर नक्कीच खाल्ली नसेल. तर मंडळी, पुन्हा आज आपण बनवणार आहोत एक diet recipe. आज आपण stir fry भाजी बनवणार आहोत आणि ते सुद्धा शिंगाड्याची. डाईटमध्ये ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकता कारण लो कॅलरीज आणि खूप सारे न्यूट्रिशन व्हॅल्यूज त्याच्यामध्ये आहेत. जी भाजी आज आपण बनवणार आहोत ती stir fry भाजी असणार आहे, जी तुम्ही नुसती खाऊ शकता, भाकरी किंवा भातासोबत नाही खाल्ली तरी चालेल. पण जसं की डाईटमध्ये संपूर्ण आहार गरजेचा आहे, तर थोडंसं कार्बोहायड्रेटसुद्धा गरजेचे असतात, तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, आपण जास्ती वेळ न घालवता एकदम सोप्या पद्धतीची लो कॅलरीची stir fry भाजी शिंगाड्याची खास करून कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी Bharti mhatre Simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर इथे मी 5 shingada घेतलेले आहेत, हे उकडलेले आहेत, बाजारात कच्चे असतात, हिरव्या रंगाचे मिळतात, पण बरेच ठिकाणी उकडलेले सुद्धा मिळतात, म्हणजे घरी आणल्यानंतर आपलं काम थोडं सोपं पडतं. उकडल्यानंतर आतला गर असा पांढरा होतो आणि हा गर आपल्याला काढायचा आहे. तर इथे मी बघा ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर साधारण एक वाटी भरून आहे, मोजून तुम्ही 5 ते 6 घेऊ शकता, साईजवर पण डिपेंड आहे, म्हणून इथे बारीक तुकडे करूनच मी तुम्हाला दाखवले आहेत की अशी वाटी भरून आपल्याला घ्यायची आहे. मोठी वाटी आहे म्हणून अर्धीच भरली आहे, छोटी वाटी असली तर वरपर्यंत तुम्ही भरून घ्या. तर आपण आता stir fry भाजी करायला घेणार आहोत. जेव्हा कधी आपण डाईटवर असतो किंवा हेल्थ कॉन्शियस असतो तेव्हा आपण तेलाचा वापर करत नाही किंवा जास्तीत जास्त आपण ऑलिव्ह ऑइलचा वापर करतो, कारण असं नाही ना का एकदमच तेल आपण बंद करू शकतो, तर तेव्हा ऑलिव्ह ऑइलचा वापर करायचा. पण जेव्हा कधी तुम्ही stir fry भाजी वगैरे करता किंवा ज्याच्यामध्ये फक्त थोडंसं तेल किंवा तूप लागतं, तर त्यावेळेला शक्यतो तूपच वापरावं, कारण तूप हेल्दी असतं आणि त्याच्यामध्ये कुठलीही भाजी जेव्हा आपण stir fry करतो त्याचा स्वादच काय वेगळा लागतो. तर इथे बघा 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप कडकडीत गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घालूया. त्यानंतर घालूया एक बारीक चिरलेला कांदा. आता stir fry भाजी आहे म्हणून जास्ती वेळ आपण घालवणार नाही आहोत, सगळ्या भाज्या आपण एकत्र घालणार आहोत. एक कांदा घेतलाय म्हणजे 1 वाटी कांदा, तर इथे 1 वाटी ब्रोकोली, एक छोटी वाटी ढोबळी मिरची, 1 वाटी टमॅटो, म्हणजे एक मोठा टमॅटो घेतलाय. जेव्हा तुम्ही कुठलीही भाजी बनवता तेव्हा जास्तीत जास्त रंग किती तुम्हाला घालता येईल ते बघायचं, म्हणून कलरफुल भाज्या घ्यायच्या. आता इथे बघा लाल दिसतोय, हिरवं दिसतोय, कांद्याचा रंग आहे. आता इथे फक्त आपण हिरवी ढोबळी मिरची घेतली आहे, तर इथे पिवळी किंवा लाल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. साधारण 1 मिनिटं या प्रकारे परतून झाल्यानंतर मधोमध जागा करा. हे बघा, अर्धा चमचा आलं आणि 1 चमचा भरून इथे लसूण घेतलाय, बारीक चिरून घ्यायचंय. हे सुद्धा आपण हलकंसं स्टर करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता याच्यामध्ये 2 चिमूट हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरपूड घालायचं आहे. आणि सर्व मसाले सगट आपल्याला इथे आता उकडलेले शेंगाडे घालायचे. जसं आपण याच्यामध्ये shingada घातलेला आहे उकडलेला, त्याऐवजी तुम्ही याच्यामध्ये पनीर, टोफू किंवा मशरूमसुद्धा घालू शकता. पण जसं की थंडी आहे आता, हिवाळा महिना सुरू झाला आहे आणि बाजारात भरभरून तुम्हाला शेंगाडे दिसतील. कच्चे बरेच जण भाजीमध्ये घालतात, उकडलेले घालतात किंवा त्याचा हलवाही बनवला जातो. खूप सारे त्याच्यामध्ये गुणधर्म आहेत त्याचे. मूळ वातेसाठी चांगलं असतं. खाल्ल्याने बराच वेळ आपल्याला भूक लागत नाही आणि त्यामुळे आपण मधलं जे मंचिंग करतो तेही करत नाही. डायबिटीससाठी सुद्धा खाल्लं जातं. असे बरेचसे त्याचे फायदे आहेत. म्हणून मंडळी आजच्या या भाजीमध्ये आपण shingada वापरलेला आहे. आता फक्त वरून आपल्याला बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे, कारण भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. stir fry भाजी असते ती जास्ती वेळ शिजवायची नसते, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नसतं, कारण ती हलकीशी कच्ची पक्की असते. तर इथे बघा बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता अशीच तुम्ही गरमागरम खाऊ शकता. गॅस करा बंद. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं तुम्ही ही भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरीसोबत. भात घ्यायचं नाहीये, जर तुम्ही डाईटवर असाल, वजन कमी करायचं असेल तर भात शक्यतो नाही खावं. आणि ही भाजी तुम्ही अशीच वाडग्यामध्ये घेऊन नुसती खाल्ली तरीही चालेल. तर मंडळी I hope तुम्हाला आजची शिंगाड्याची stir fry भाजी आवडली असेल. डाईटवर असाल किंवा कमी कॅलरीज तुम्हाला इंटेक करायचे असेल, हेल्थ कॉन्शियस असाल तर कधीही तुम्ही म्हणजे दुपारी किंवा रात्री कुठल्याही वेळेला ही stir fry भाजी खाऊ शकता. तर नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.